नमस्कार मित्रांनो, CloudEngineeringInMarathi या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण आज पहिला अध्याय चालू करतोय AWSचा, तो म्हणजे AWS म्हणजे काय, ओळख आणि इतिहास. AWSची ओळख. AWS म्हणजे Amazon Web Services. ही Amazon या कंपनीची क्लाउड सेवा आहे जी वापरकर्त्यांना इंटरनेटद्वारे विविध संगणकीय सेवा वापरण्याची सुविधा देते. AWS वापरून कंपन्या, संस्थांपासून ते स्वतंत्र डेव्हलपरपर्यंत कोणीही आपले apps, website, software solution, data, server आणि नेटवर्किंग तंत्रज्ञान ऑनलाईन क्लाउडवर होस्ट करू शकतो. AWS एक Cloud Computing platform आहे जी IaaS, PaaS आणि SaaS प्रकारच्या सेवा देते. आता ह्या तिन्ही प्रकारच्या सेवा कोणत्या आहेत आपण येणाऱ्या स्लाइडमध्ये आपण पाहणार आहोत. क्लाउड संगणकाची गरज का होती? पूर्वी कंपन्यांना आपला सर्व्हर, स्टोरेज, नेटवर्क उपकरणे स्वतः विकत घ्यावी लागत होती. उदाहरणार्थ मोठे data centers, UPS, air conditioning, hardware technician. आता याच्यामध्ये काही समस्या आहेत. पहिली समस्या आहे जास्त खर्च. तुम्हाला स्वतःचा डेटा सेंटर उभा करायचं तर खूप खर्चिक बाब असते. अवांछित काळजी म्हणजे नको असलेले आपल्याला सिक्युरिटी म्हणा, त्याचे पॅचेस म्हणा, त्याचं अपडेशन म्हणा, त्याचं ॲडमिनिस्ट्रेशन म्हणा, हे सर्व गोष्टी तुम्हाला स्वतः काळजी घ्यावी लागत होती. स्केलेबिलिटीचा अभाव म्हणजे एका सर्व्हरचे मला 2 किंवा 3 सर्व्हर करायचे असेल विदिन अ डे, ते पॉसिबल नव्हतं. त्याच्यानंतर हाय डाऊन टाईम म्हणजे एखादा टेक्निकल प्रॉब्लेम आला सर्व्हरमध्ये तर तुम्हाला within a fraction of days किंवा फ्रॅक्शन ऑफ हवर्समध्ये तो कम्प्लीट रिझॉल्व्ह होईल असं याची गॅरंटी नव्हती, पण क्लाउडमध्ये त्याची गॅरंटी आहे. आता याच्यावर सोल्युशन काय निघालं की Cloud Computing म्हणजेच काय, भाड्याने संगणकीय सेवा वापरणे. म्हणजे तुम्हाला डेटाबेस सर्व्हर हवं असेल, अप्लिकेशन सर्व्हर हवं असेल, स्टोरेज हवं असेल तर तुम्ही क्लाउड प्रोव्हायडरशी त्या सेवा ऑन हायर घेऊ शकता. आता आपण AWSचा जन्म कसा झाला हे पाहूया. 2002मध्ये AWSने पहिला आपला अंतर्गत API platform तयार केला आणि त्यांनी इंटरनलीच वापरला. इंटरनली म्हणजे काय, फक्त AWS या कंपनीतच वापरला. त्याच्यानंतर 2004मध्ये SQS नावाची मेसेज क्यूइंग सर्व्हिस त्यांनी चालू केली आणि ती ह्या दोन्ही सर्व्हिसेस 2002 आणि 2004मध्ये खूप सक्सेसफुल झाल्या. 2006मध्ये त्यांनी EC2 आणि S3 launch केलं आणि ते त्यांनी पब्लिकसाठी ओपन केलं. आता EC2 कशासाठी वापरतात, जसं तुम्हाला माहिती असेल, मी थोडक्यात सांगतो. EC2 हा व्हर्च्युअल सर्व्हिससाठी, व्हर्च्युअल सर्व्हर क्रिएट करण्यासाठी वापरतो आणि S3 हे आपण डेटा स्टोअर करण्यासाठी वापरतो. हे दोन्ही सर्व्हिस महत्त्वाच्या सर्व्हिस त्यांनी 2006मध्ये पब्लिकसाठी सार्वजनिक सेवा सुरू केल्या. 2010मध्ये Amazon.comने स्वतःचे सर्व सिस्टम AWSवर स्थलांतरित केले.
2012मध्ये AWS भारतात सुरू झाली आणि त्यांनी पहिलं आपलं डेटा सेंटर सुरू केलं. 2020मध्ये AWS जगातलं नंबर 1 क्लाउड प्रोव्हायडर सिद्ध झालं. 2024मध्ये म्हणजे मागच्या वर्षापर्यंत 200पेक्षाही जास्त देशात याचा वापर केला जातो आणि याचे लाखो ग्राहक आहेत. आता AWSचे उद्दिष्ट आपण पाहून घेऊया. AWS काय म्हणतं? Build scalable, reliable and low cost infrastructure platform in the cloud. आता यांची काही इथिक्स आहेत. इथिक्समध्ये त्यांचे जे गोल आहेत ते काय सांगतात की आम्हाला कमीत खर्चात वापर द्यायचा आहे युजर्सना. दुसरं आहे उच्च उपलब्ध म्हणजे हाय अवेलेबिलिटी. एखादं डेटा सेंटर डाऊन झाला तर त्याचं अप्लिकेशन आणि सर्व्हिसेस डाऊन न होता ते स्विच झाले पाहिजेत दुसऱ्या डेटा सेंटरवर. ग्लोबल सेवा. चौथा आहे सुरक्षा आणि विश्वासार्हता आणि पाचवा आहे जलद सेवा विस्तार. आता हे सर्व पॉईंट्स आपण जेव्हा आपण प्रॅक्टिकल करायला सुरुवात करणार त्यावेळी तुम्हाला कळणार की AWSचे हे जे इथिक्स आहेत त्यांनी कशा प्रकारे ते वेगवेगळ्या सर्व्हिसेस देऊन त्यांनी सिद्ध केलेलं आहे. आता AWSचे युजर कोणकोणते आहेत? तर स्टार्टअपपासून पर्सनल डेव्हलपरपर्यंत आहेत. आता स्टार्टअपमध्ये बघितलं गेलं तर उदाहरणार्थ झोमॅटो आहे, स्विगी आहे, मोठ्या संस्था उदाहरणार्थ नेटफ्लिक्स, नासा, BMW, काही शासकीय यंत्रणा, शिक्षण संस्था आणि व्यक्तिगत डेव्हलपर्स आणि फ्रीलान्सर. आता मगाशी ज्याप्रमाणे मी तुम्हाला सांगितलं ॲस, पॅस आणि सॅस हे कोणकोणत्या प्रकारचे सर्व्हिसेस आहेत आपण पाहून घेऊया. तर तुम्ही जे ॲस आहे इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस, त्याच्यामध्ये उदाहरणार्थ बघायला गेलं तर EC2, VPC या सर्व्हिसेस येतात. PaaS platform as a service, जिकडे आपल्याला काही सर्व्हर क्रिएट करायची गरज नसते, AWSच प्लॅटफॉर्म ऑलरेडी रेडीमेड असतो, फक्त त्या प्लॅटफॉर्मवर आपण आपले अप्लिकेशन, आपले ॲप्स डिप्लॉय करायचे आणि जे काय इन्फ्रास्ट्रक्चर आहे, मेंटेनन्स, अपग्रेडेशन, सिक्युरिटी हे सर्व गोष्टी AWS care करतो. SaaS, software as a service, उदाहरणार्थ वर्कमेल, ॲमेझॉन शिम हे काय असतात, त्यांचे इनबिल्ड डेव्हलप सॉफ्टवेअर असतात, ते तुम्ही वापरू शकता. आता खालच्या चार्टमध्ये तुम्हाला दिसेल की इन्फ्रास्ट्रक्चर ॲज सर्व्हिसमध्ये कोणकोणत्या गोष्टी कस्टमर काळजी घेतो आणि AWS काळजी घेतो. हे जे ऑरेंजमध्ये दिसतंय हे दिसतं आहे AWS ही त्यांची पूर्ण काळजी घेणार जर तुम्ही त्याच्याकडनं इन्फ्रास्ट्रक्चर ॲज अ सर्व्हिस घेत असाल तर. प्लॅटफॉर्म ॲज अ सर्व्हिसमध्ये या गोष्टी AWS काळजी घेणार, या बाकीच्या जे ब्ल्यू कलरमध्ये दिसतात हे युजर काळजी घेणार आणि सॉफ्टवेअर ॲज सर्व्हिसमध्ये हे जे ऑरेंजमध्ये दिसतात आहे याची काळजी AWS घेणार आणि अप्लिकेशनची काळजी युजर करणार. आपण हे इन फ्युचर जे येणार आहेत आपले व्हिडिओज आहेत ते आपण इन डिटेल्स पाहणारच आहोत. जस्ट तुम्हाला एक माहितीसाठी हे या गोष्टी तुम्हाला मी एक्सप्लेन करतोय. आता AWS globalisation, त्याचं ग्लोबल इफेक्ट खूप आहे. आता उदाहरणार्थ AWSचे जगभरात 100पेक्षा पण अवेलेबिलिटी झोन आहेत आणि 30 देशापेक्षा देशामध्ये त्यांचे रिजन्स आहेत. ठीक आहे. आता उदाहरणार्थ अवेलेबिलिटी झोन काय असतात, रिजन काय असतं. ठीक आहे. आता रिजन, आता तुम्ही खालच्या जर पिक्चरमध्ये बघत असाल, इकडे एशिया पॅसिफिक रिजन आहे, युरोप रिजन आहे, US region आहे. तर प्रत्येक रिजनमध्ये त्यांनी अवेलेबिलिटी झोन दिलेले आहेत आणि त्या अवेलेबिलिटी झोनमध्ये एक किंवा दोनपेक्षा डेटा सेंटर आहेत. आता पुन्हा येणाऱ्या स्लाइड्समध्ये तुम्हाला मी एक्सप्लेन करेनच की रिजन काय असतं, अवेलेबिलिटी झोन काय असतं, डेटा सेंटर कशा प्रकारे तिकडे कॉन्फिगर केले जातात, हे सर्व येणाऱ्या आपण पुढच्या स्लाइडमध्ये बघणार आहोत. आता AWS का निवडावं? पहिली गोष्ट म्हणजे ते युजेस बेस बिल, म्हणजे जेवढं तुम्ही वापरणार तेवढंच तुम्हाला पे करायचं आहे. फास्ट डिप्लॉयमेंट, तुम्ही काही मिनिटातच तुमचा सर्व्हर डिप्लॉय करू, क्रिएट करू शकता आणि त्याच्यामध्ये तुमचं अप्लिकेशन डिप्लॉय करू शकता. सिक्युअर बाय डिझाईन म्हणजेच काय, डिफॉल्ट सिक्युअर एन्व्हायरमेंट आहे. म्हणजे तुम्ही एखादा सर्व्हर क्रिएट केला आणि त्याला कॉन्फिगर केलं तर आउटसाईड ऑफ the user तुम्ही कोणीही ॲक्सेस करू शकत नाही. चौथी गोष्ट आहे रिलायबल इन्फ्रास्ट्रक्चर. जसं मी तुम्हाला सांगितलं की एका अवेलेबिलिटी झोनमध्ये मल्टिपल डेटा सेंटर असतात, म्हणजे एक डेटा सेंटर डाऊन झाला तर दुसरा डेटा सेंटर तुम्हाला सर्व्हिस प्रोव्हाइड करून देतो. खालच्या इमेजमध्ये तुम्ही पाहू शकता की क्लाउडचे काय काय बेनिफिट्स आहेत AWSच्या. तर फ्लेक्झिबिलिटी आहे, डिझास्टर रिकव्हरी आहे, ऑटोमॅटिक सॉफ्टवेअर अपडेट आहे, पे ॲज you go आहे, इन्क्रीज कोलॅबरेशन आहे, डॉक्युमेंट कंट्रोल, सिक्युरिटी आणि लोकेशन इंडिपेंडंट. म्हणजे AWSचं अकाउंट तुम्ही जगाच्या कोणत्याही कानाकोपऱ्यातनं बसून तुम्ही तुमचं ॲक्सेस करू शकता. तर मित्रांनो, ही होती AWSची बेसिक माहिती, त्याचा इतिहास आणि त्याचे काही फीचर्स. येणाऱ्या व्हिडिओजमध्ये आपण बघणार रिजन्स काय असतात, अवेलेबिलिटी झोन काय असतं, डेटा सेंटर काय असतं. धन्यवाद.